नुकतीच थकवणारी दिवाळी संपली. दिवाळी असा सण आहे जो प्रत्येकाला थकवून जातो. अगदी सुरुवातीपासून तर संपेपर्यंत हा सण थोडा थकावट भरलेला असतो, पण त्यानंतर हवी असते एक शांत पहाट, एक शांत दिवस. मस्त रात्रभर पाऊस पडला होता, वातावरणात ओलावा देखील होता आणि छोटीशी ही माझी परसबाग, ज्यामधली हिरवळ बघून डोळ्यांना खूप शांत वाटते आणि मनाला देखील शांत वाटते. थोडा वेळ बाल्कनीमध्ये उभे राहिले, नजर भरून सगळ्या झाडांना पाहून घेतलं, शांत वाटलं आणि नंतर मग कामाला लागले. पहाटेचा थोडा वेळ तरी आपला हक्काचा असायलाच पाहिजे. दिवाळी संपल्यानंतर काही दिवे होते, त्यांना स्वच्छ धुवून आणि उन्हात ठेवलं होतं, जेणेकरून पुढच्या वर्षी ते व्यवस्थित वापरता येतील. सकाळी उठल्या उठल्या डेटॉक्स ड्रिंकच्या नंतर काही वेळाने चहा पिण्याची आपसूक तलप येते आणि मस्त असा फोडलेला छान मारीगोल्डच्या बिस्किटाचा पुडा आणि ही चहा, त्यात ती 2 बिस्किटं घ्यायची, चहात बुडवायची आणि खायची. मस्त वाटतं, एक तरतरी येते. आणि मग आंघोळ वगैरे आटोपून इथं मी गोकर्णाची इतकी सुंदर लागलेली फुलं तोडून घेतली. बाकीची पूजा, देवपूजा मिस्टर करतात, पण मला हे कासव राजांना सजवायला खूप आवडते. पाणी बदललं, त्यांना स्वच्छ आंघोळ घातली आणि कुंकू आणि अक्षदा वाहिल्या. बाहेर एक गंगाळ ठेवते छोटंसं पाणी भरून दररोज, त्याला देखील सजवायला मला फार आवडते. कुंकू, हळद, अक्षदा वाहिल्या आणि अगदी वेगवेगळ्या रंगाची फुलं त्यामध्ये ठेवली. मिस्टर पूजा करत असताना जर मला थोडा वेळ असेल तर ही कामं मी करते. मला ही कामं करायला खूप आवडते. छान अशी वेगवेगळी फुलं ठेवली आणि कासव राजांना सगळी जांभळी फुलं ठेवली. खूप छान सजले होते आज कासवराज.
आज मंगळवार होता म्हणून विचार केला हळदीचं लेपन देखील करूया. सणाच्या गडबडीत माझं उंबरठा लेपन झालंच नव्हतं आणि असंही मंगळवार किंवा शुक्रवारला मी उंबरठा लेपन करत असते. हे उंबरठा लेपन केल्यानंतर वातावरणामध्ये आपसुकच एक positive energy येत असते. केल्याने आपल्या मनाला देखील शांत वाटते आणि घर प्रसन्न वाटते. हळद, गोमूत्र, गंगाजल, गुलाबजल आणि अष्टगंध असं सगळं मिसळून हे तयार केलेलं मिश्रण जेव्हा उंबरठ्याला आपण लावतो, शुद्ध आणि सात्विकतेची अनुभूती होते. हे लावल्यानंतर जी पावले आहेत त्यांची पूजा करून आणि त्यांना देखील फुलं वगैरे वाहिल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं. जेव्हा आपण उंबरठ्याच्या आत येतो किंवा उंबरठ्याच्या बाहेर जातो, हे पाहून आपसुकच आपल्याला आपल्या मर्यादा आठवतात. उंबरठा पूजन तेव्हाच पूर्ण होते जेव्हा आपण कपूर आरती करतो. कपूर आरती केल्यानंतर अजूनच वातावरणामध्ये छान पॉझिटिव्ह ऊर्जा उत्पन्न होते. ह्या सकारात्मक ऊर्जेने मन अगदी भारावून जाते. थोड्या वेळासाठी इथं जर तुम्ही डोळे बंद करून बसलात तर अजूनही छान वाटेल. घराबाहेर पडताना हा उंबरठा आणि ही ज्योत आपल्याला आठवण करून देते की घराबाहेर आपण आपल्या मर्यादा ओलांडायच्या नसतात. दिवाळीचा फराळ आणि सगळं चमचमीत जेवण करून खूप कंटाळा आला असेल तर मी आज हे सूप शेअर करते, ते नक्कीच ट्राय करा. हेल्दी आणि चविष्ट असं सूप आहे. वाटीभर मूग घेतले आहेत जे मोड आलेले असतात.
किंवा मग फक्त रात्रभर भिजत घातलेले असतील तरी चालेल. त्यामध्ये एकच हिरवी मिरची घातली आहे आणि आलं छान थोडं जास्त प्रमाणात घातलं आहे आणि जरा टेस्ट चांगली येते. भरपूर असा कोथिंबीर घातला आहे आणि त्याची पेस्ट करून घेतली आहे पाणी घालून. अगदी सात्विक सूप आपण बनवतोय त्यामुळे तेलाचा वापर न करता तूप घातलं आहे, पण तेही अगदी थोडंसं अर्धा चमचा. जिरं आणि बारीक चिरलेला लसूण घातला आहे चव वाढवण्यासाठी. याला छान परतून घेऊया आणि त्यामध्ये पेस्ट केलेले मूग आहे ते घालायचे आहे. हा सूप थोडा बनवताना पातळ करायचा, कारण हा नंतर आपसुकच घट्ट होतो. याला छान मिक्स करून घ्यायचं आणि हवं तेवढं त्यामध्ये पाणी घालायचं. थोडं पातळ करून घेतलं की मग मूग शिजेपर्यंत ते आपसुकच घट्ट होते आणि गार होता होता तर अजूनच घट्ट होईल, म्हणून पाणी थोडं जास्त घालायचं. इथं मी जवळजवळ 2 ग्लास पाणी घातलं आहे आणि छान ढवळून घेत आहेत आणि याला चांगली उकळी आणून घेणार आहे. बघू शकतात उकळी छान आली आहे. यात मी सेंधव मीठ घालते, साधं मीठसुद्धा घालू शकतात. सेंधव मीठ घातल्यानंतर यामध्ये काळी मिरी पावडर घातली आहे, अगदी अर्धा चमचा. आणि त्यानंतर थोडी चव वाढवण्यासाठी चाट मसाला आणि भाजलेल्या जिऱ्याची पूड घालते. याने चव आणखीनच वाढेल. आणि याला छान उकळी देखील आली आहे. हे सगळं काही मिक्स करून घेऊया, म्हणजे आपलं सूप तयार. थोडंसं बनवताना उतू देखील जात असतं बरं का, म्हणून लक्ष कंटिन्यू सूपकडे असू द्यायला हवं. तर छान असं हेल्दी क्रीमी टेक्चर असलेलं मुगाचं सूप तयार आहे. एक बाऊलभर जर तुम्ही पिलं, तुमचा अगदी पोटभरीचा नाश्ता होतो. रात्री जर तुम्हाला जेवायचं नसेल, काहीतरी हलकं फुलकं पण पोटभरीचं हवं असेल तर हे सूप तुम्ही नक्कीच पिऊ शकतात. हेल्दी तर आहेच, पण पोटभरीचं सुद्धा. सकाळची कामं आटोपली आणि मग ठरवलं थोडासा me time स्पेंड करायचं. बकेटमध्ये कोमट पाणी घेतलं आणि त्यात पाय बुडवून ठेवले अगदी 15 मिनिटं. खूप छान रिलीफ वाटलं, कारण दिवाळीमध्ये खूप जास्त दगदग झाली होती, त्यामुळे पायांवरसुद्धा सूज आली होती. थोडंसं रिलॅक्स झाले, खूप छान वाटलं. आणि त्यानंतर मिस्टरांसोबत एक नाटक बघायला आले.
महागडं तिकीट होतं, पण म्हणतात ना, स्वतःसाठी कधीकधी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवायच्या. मिस्टरांनी 2 तिकीट बुक केले होते आणि खूप सुंदर असं कॉमेडी नाटक बघायला आलो होतो. अगदी हाऊसफुल नाटक ते सध्या सुरू आहे. नाटकचं नाव तुम्हाला सांगते, तुम्ही देखील नक्की बघा आणि खरंच रिक्वेस्ट करेल की एकदा हे नाटक तुम्ही बघायलाच पाहिजे. नाटकाचं नाव आहे Kutumb kirtan. अप्रतिम इतकं सुंदर नाटक होतं. संकर्षण कऱ्हाडे यांची आणि वंदना गुप्ते अगदी अनुभवी कलाकार यांची जी ॲक्टिंग होती, अभिनय होता, खरंच वाखणण्याजोगे होता. अगदी त्यांना प्रत्यक्ष समोर बघून खूप छान वाटलं. दोघंही जण हे नाटक खूप छान एन्जॉय करत होतो. खूप सुंदर असे याचे मी शॉर्ट घेतले होते, पण कदाचित कॉपीराईट्स येऊ शकतात म्हणून मी इथं त्यांचे संवाद दाखवत नाही आहे, म्यूट करून ठेवले आहेत. पण कमालीचे त्यांचे संवाद होते, कमालीची त्यांची टायमिंग होती, अगदी म्हणजे खूप खूप सुंदर. माझ्याकडे शब्दच नाही. आणि खूप वर्षानंतर मी नाटक बघायला आले होते. आधी सिनेमापेक्षा किंवा टीव्हीपेक्षा आम्ही दोघं नाटक जास्त बघायचो. अगदी पैसा वसूल नाटक आहे. तुमच्या शहरात जर आलं असेल ना तर त्याला अजिबात सोडू नका, नक्की बघायला जा. सो सुंदर नाटक आहे Kutumb kirtan. घरी आल्यावर भाचीने छान केसांना तेल लावून दिलं आणि छान मसाजसुद्धा दिला. खूप जास्त रिलॅक्स वाटलं. दरवेळेस मी तिचे लाड पुरवते, पण आज तिने माझे लाड पुरवले. खूप रिलीफ वाटलं. असं एखाद्याच्या हाताने केसांना किंवा डोक्याला मसाज करून घेणं म्हणजे आहा हा, किती शांत वाटते. इतका सुंदर अनुभव. खूप छान असा माझा दिवस गेला होता शांततेत आणि रात्रसुद्धा शांततेत गेली. खूप छान तेल लावून घेतल्यानंतर आणि खूप साऱ्या गप्पा गोष्टी केल्यानंतर मग शांत झोपले. जेव्हा आपली खूप धावपळ होते ना, त्यानंतर एक relaxing Day आपल्यासाठी आपण स्वतः काढावा. कोणी तुम्हाला म्हणणार नाही की तू रिलॅक्स राहा. आपल्याला स्वतःलाच एक me time नक्कीच द्यायचा असतो. मग तो कधी द्यायचा, कसा द्यायचा, हे सगळं पूर्णपणे आपल्यावर डिपेंड असतं. vlog आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.